नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नियोजन म्हणजे काय त्याच्या वेगवेगळ्या व्याख्या पाहणार आहोत. सर्वप्रथम नियोजन म्हणजे काय ते आपण पाहूयात. नियोजन म्हणजे विशिष्ट भविष्यकाळात करावयाच्या कार्याची सुनिश्चित योजना किंवा कार्यक्रम की ज्याबाबत निर्णय घेऊन अंमलबजावणी केली जाते. नियोजन ही बाब मानवी समाजास नवीन नसून कोणत्याही कार्याचे नियोजन ही त्याची सहज प्रवृत्ती असून तो दररोज अल्पकाळासाठी किंवा दीर्घकाळासाठी नियोजन करत असतो. असे नियोजन केल्याने काम सुलभ होते आणि ते निश्चित मार्गाने पूर्ण करता येते. यासाठीच प्रत्येक गोष्टीचे नियोजन करणे आवश्यक असते. आता नियोजनाच्या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी सांगितलेल्या वेगवेगळ्या व्याख्या आपण पाहूयात. त्यामध्ये नियोजन म्हणजे व्यवसायाशी संबंधित घटकांच्या संदर्भात भविष्यकालीन परिस्थितीचा अचूक अंदाज करून व्यवसायाचे निर्धारित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केलेली कार्यदिशा म्हणजे नियोजन होय. त्याच्यानंतरची व्याख्या आपण बघूयात. काय करायचे ते आधी निश्चित करणे म्हणजे नियोजन होय. यानंतर तिसरी व्याख्या आपल्याला सांगितलेली आहे. नियोजन म्हणजे सकाळचे करायचे सकाळचे काय करायचे आहे आणि त्यासंबंधी कोणती कृती योजना करावयाची आहे हे ठरवणे होय. त्याच्यानंतर नियोजन म्हणजे भविष्यकाळात करावयाच्या कार्याची प्रक्रिया आणि साध्य जाणण्याची क्षमता होय. त्यानंतर नियोजनाची वैशिष्ट्ये. तर नियोजनाचा संबंध प्रत्येक गोष्टीची येत असल्यामुळे नियोजनाची वेगवेगळी वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. त्यामध्ये भविष्यकाळावर दृष्टी ठेवणे हा नियोजनाचा आत्मा आहे, हे एक वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नियोजन हे एक बौद्धिक कार्य असून त्यात भविष्यकाळाच्या संदर्भात उपलब्ध परिस्थिती, आव्हाने, अपेक्षित कार्य, साधनसामुग्री इत्यादींचा शास्त्रीय पद्धतीने विचार केला जातो. त्यानंतर नियोजन ही भविष्यकाळाविषयीची कार्ययोजना असते. नियोजन हे विशिष्ट काळासाठी केले जाते. त्यानंतर व्यवसायाच्या उद्दिष्टांना चांगले यश प्राप्त होण्यासाठी नियो नियोजन केले जाते. नियोजन ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. त्यानंतर नियोजनात उद्दिष्ट निर्धारणा, त्यानुसार धोरणांची आखणी आणि ती राबवण्यासाठीची प्रक्रिया ठरवली जाते. त्याच्यानंतरचं वैशिष्ट्य आहे व्यवसाय नियोजन हे व्यवसाय संघटनेतील व्यक्तींद्वारे केले जाते. त्यानंतर नियोजनाद्वारे संघटनेतील कर्मचाऱ्यांना कार्यदिशा कळते. व्यवसाय संघटना आणि कर्मचारी यांची कार्यक्षमता नियोजनावर आधारित असते. त्याच्यानंतरचं वैशिष्ट्य आहे नियोजनाचा संबंध व्यवसाय संघटनेतील सर्व घटकांशी येतो. नियोजनामुळे भविष्यकालीन यशाची खात्री होते आणि नियोजन हे व्यवसाय संघटनेच्या कार्यक्षमतेचे द्योतक होय. अशी नियोजनाची वेगवेगळी वैशिष्ट्ये आपल्याला दिसून येतात. त्यानंतर आपण नियोजनाचे प्रकार पाहणार आहोत. आता नियोजनाचे प्रकार हे व्यवसायाचा आकार, प्रकार, स्वरूप, उत्पादन कार्य, उत्पादनाचे स्वरूप, व्यवस्थापनाचे स्वरूप, भांडवली गुंतवणूक इत्यादी बाबतीत सर्व व्यवसायात सारखेपणा आढळत नाही. त्यामुळे या बाबींचा विचार करून नियोजनाचे वेगवेगळे प्रकार पाडलेले आहेत. त्यामध्ये नियोजनाचे सर्वसाधारण प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. पहिला आहे अल्पकालीन नियोजन. तर कोणत्याही उद्देशाने किंवा कोणत्याही कारणाने नियोजन तयार केले तर ते ठराविक काळासाठी असते. असे नियोजन सहा महिने ते एक वर्ष मुदतीसाठी तयार करण्यात आलेले असते, त्यास अल्पकालीन नियोजन असे म्हटले जाते. सामान्यपणे अल्पकालीन उद्दिष्टे साध्य करावयाचे असतील किंवा एखाद्या कार्यामागील यश अजमावायचे असेल तर अल्पकालीन नियोजन तयार केले जाते. विशिष्ट हंगामात कार्य करणाऱ्या व्यवसाय संघटनांना अल्पकाळासाठी नियोजन कसे करावे, तसेच बाजारपेठेत सतत बदल होत असतील तर अल्पकालीन नियोजन तयार करणे फायद्याचे ठरते. यानंतर नियोजनाचा दुसरा प्रकार आहे दीर्घकालीन नियोजन. व्यावसायिक संघटनेच्या उद्दिष्टांचा दीर्घकाळासाठी विचार करून त्या दृष्टीने व्यावसायिक रचना, आकारमान, भांडवली गुंतवणूक इत्यादी बाबतचा विचार केला जात असेल तर नियोजन दीर्घकालीन ठरवले जाते. दीर्घकालीन नियोजन हे पाच ते दहा वर्ष किंवा काही वेळा त्यापेक्षा दीर्घ मुदतीचा विचार करून तयार केले जाते. व्यवसायाच्या संदर्भात भविष्यकाळात ज्या घडामोडी करावयाच्या आहेत किंवा जे बदल आणि सुधारणा करावयाच्या आहेत याचा विचार दीर्घकालीन नियोजनामध्ये केला जातो. त्यानंतर सर्वकष नियोजन. ज्यावेळेस संपूर्ण संघटनेचे नियोजन केले जाते त्यावेळेस त्याला सर्वकष नियोजन असे म्हटले जाते. मग सर्वकष नियोजनामध्ये वेगवेगळ्या संपूर्ण व्यवसाय संघटनांचा विचार केला जातो. त्याच्यानंतरचं नियोजन आहे नफ्याचे नियोजन. आता नफा हा घटक प्रत्येक व्यवसाय संघटनेचा महत्त्वाचा घटक असल्यामुळे त्या नफ्यासाठी नियोजन करणे आवश्यक असते. यासाठी प्रत्येक व्यवसाय संघटना आपल्या नफ्यासाठी नियोजन करत असते. व्यवसाय संघटनेची स्थापना ही नफा प्राप्तीच्या उद्देशाने केली जाते आणि संघटनेतील सर्व कार्ये ही नफा प्राप्तीच्या दृष्टीनेच चालवली जातात. त्यामुळे व्यवसायाचे आकारमान लहान असेल तर नफा नियोजनाचा विचार केला जात नाही, परंतु व्यवसायाचे आकारमान मोठे असेल तर मात्र मोठ्या प्रमाणात भांडवल आणि साधनसामग्री गोळा करावी लागते. यामुळे अपेक्षित नफा मिळवावाच लागतो. त्यामुळे नफा प्राप्तीवर लक्ष ठेवण्यासाठी त्याचे नियोजन करावे लागते. नफा नियोजन हे संपूर्ण व्यवसायाचे केले जाते. तसेच व्यवसायात एकाहून अधिक उत्पादन शाखा असतील तर त्या प्रत्येक उत्पादन शाखेचे नफा नियोजन केले जाते. नफा नियोजनामुळे नफा प्राप्तीच्या प्रमाणावर सतत लक्ष राहते आणि व्यवसाय किंवा व्यवसायाच्या उत्पादन शाखांना अपेक्षित दराने नफा मिळतो की नाही याकडे लक्ष ठेवले जाते. अशा प्रकारे आपल्याला नियोजन म्हणजे काय, नियोजनाची वेगवेगळी वैशिष्ट्ये आणि नियोजनाचे वेगवेगळे प्रकार पाहावयास मिळतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.